नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीची सर्वात मोठी अपडेट आहे आपल्या जॉग्रफीच्या बाबतीमध्ये. आता भंडारदरा धरण जे आहे, भंडारदरा धरणाचं नाव बदललंय. नेमकं भंडारदरा धरण काय आहे याच्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ पाहूया. नवीन असाल तर हा जो काही यूट्यूब चॅनल आहे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, अत्यंत महत्त्वाचा आहे. एक प्रश्न याच्यावरती शंभर टक्के येणार आहे, कारण की नवीन नाव काय दिलेलं आहे ते आपण बघूया. आता हा जो काही भंडारदरा धरण आहे या भंडारदरा धरणाबद्दल आपण थोडक्यात बघूया. काय आहे भंडारदरा धरण. आता बघा, भंडारदरा धरण मित्रांनो, हा धरण अत्यंत महत्त्वाचा आहे. अकोले तालुक्यामध्ये, अकोले हा तालुका आहे, अहमदनगर या जिल्ह्यामधलं हा धरण आहे. हे धरण सुरुवात, या धरणाची सुरुवात हे धरण कधी बांधलं तर एकोणीसशे दहा मध्ये याची सुरुवात झाली आणि पूर्ण एकोणीसशे सव्वीस मध्ये हे धरण पूर्ण झालं. हे जे काही धरण आहे हे धरण सुरुवातीला याला आपण विल्सन विल्सन डॅम किंवा ऑब्लिक याला विल्सन धरण म्हणून सुद्धा ओळखले जात असे. विल्सन या ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये हे धरण बांधलं गेलं म्हणून याला विल्सन धरण म्हणले. अलीकडच्या कालखंडामध्ये आपण याला भंडारदरा धरण असं म्हणतो. हे धरण अकोलेमध्ये, अकोले नावाचा जो काही तालुका आहे अहमदनगरमधलं, चौदा तालुक्यापैकी एक असणार आहे अकोले, या तालुक्यामध्ये हे धरण आहे. हे धरण कोणत्या नदीवरती आहे, कशा पद्धतीचा हा प्रवाह आहे हा आपण बघूया. यामध्ये याची सुरुवात बघा एकोणीसशे दहा मध्ये, शेवट उद्घाटन एकोणीसशे सव्वीस मध्ये विल्सन धरण आहे. या धरणामध्ये अगोदर अगोदर आता नवीन नाव आहे पण याच्या अगोदर जे काही साठवलेलं पाणी आहे याला आपण आर्थर सरोवर, आर्थर सरोवर या नावाने ओळखण्यात येत होतं. काय नावाने? आर्थर सरोवर या नावाने ओळखण्यात येत होतं. आता बघूया ही कशा पद्धतीनं धरण आहे आणि काय आहे, नवीन नाव काय दिलेलं आहे. आता बघा मित्रांनो, उदाहरण ही आपली गोदावरी नदी आहे असं समजूया. ही गोदावरी नदी ज्यावेळी या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम पावते त्यावेळी महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किलोमीटर ही वाहत असते. मग त्या पद्धतीनं या ठिकाणापासून उगम पाहून ही नदी थोडीशी पुढे आली, मग अशा पद्धतीने ही पुढे येत येत बंगालच्या उपसागरामध्ये जाते.
उदाहरण बघा, हे धरण कोणत्या पोझिशनमध्ये आहे आणि कसं आहे हे तुम्हाला क्लिअर करून दाखवतो. या ठिकाणापासून येणारी या नदीला आम्ही कांदवा नदी असं म्हणतो. या ठिकाणापासून येणारी हिला आपण दारणा नदी असं म्हणायला लागतो आणि या ठिकाणापासून येणारी ही प्रवरा नदी असं आम्ही म्हणायला लागतो. ही प्रवरा आहे, ही प्रवरेची उपनदी आहे, हिला छोटीशी उपनदी आहे मुळा नदी आपण म्हणायला लागतो. या ठिकाणी या भागामध्ये येणारी औरंगाबादमधून इथं शिवना म्हणायला लागतो. ही नदी जी आहे या नदीला आम्ही खाम नदी म्हणायला लागतो. या ठिकाणापासून येणारी हिला आम्ही दक्षिण पूर्णा नदी म्हणायला लागतो. ही नदी जी आहे याला आपण दुधना दुधना नक् इथं दक्षिण पूर्णा, एकच सेकंद, ही आहे दक्षिण पूर्णा, ह्याची उपनदी झाली ही दुधना नदी झाली. त्याचबरोबर ही वरून आली, हिचं नाव आहे वरून येणारी या बुलढाण्यामधून येणारी, बुलढाणामधून अशी येते, हिचं नाव आहे पैनगंगा. ही पैनगंगा नदी ही वरून येणारी, हिचं नाव आहे वर्धा. काय आहे? वर्धा. ही इकून येणारी, हिचं नाव आहे वैनगंगा. काय आहे? वैनगंगा इथं आली आणि हिचं नाव आहे प्राणहिता. प्राणहिता ही आहे. त्याचबरोबर इथं याच्या पुढं पाहायला लागतो बीडमध्ये, हिचं हिचं नाव आहे सिंदफणा. सिंदफणा याची महत्वाची उपनदी आहे, हिला आम्ही बिंदुसरा असं म्हणतो. बिंदुसरा ही याची महत्वाची उपनदी ही मांजरा. मग ही नदी ही पूर्ण गोदावरी नदीचं खोरं झालं. आणि आपल्याला जो काही धरण बघायचा आहे, आपला जो काही धरण आहे तो धरण म्हणजे कोणता आहे तुम्हाला मी सांगतो. जो काही धरण आहे यामध्ये बघा, पेन चेंज करण्याचा प्रयत्न करतो पण पेन पेन काय चेंज होत नाही. हा आता होईल चेंज. ओके, रेड पेन घ्यायचं होतं. आता बघा, प्रवरा नदीवर आम्ही या ठिकाणी घेऊया एक धरण बांधलं, त्या धरणाला नाव दिलं भंडारदरा. या धरणाबद्दल आपल्याला बघायचं आहे. भंडारदरा धरण हे दोन टेकड्यांच्या मध्ये असणारं धरण आहे. एक काळेश्वर बाळेश्वर नावाचे डोंगर रांग आहे, बाळेश्वर टेक टेकडी एका बाजूला आहे आणि त्यामध्ये हे धरण बांधलं गेलेलं आहे आणि एका बाजूला आपण कळसुबाई असं म्हणू शकतो. आता बघा, या दोन्ही बाजूला बाळेश्वर नावाची आणि कळसुबाई टेकडीच्या मध्ये असणारं हे धरण हे बांधलं गेलं. आता हे बांधल्यानंतर याच्यामधून खाली जो काही पाणी पडतं हे यामध्ये या पाण्याला पाण्यापासून एक धबधबा तयार झाला, त्याचं नाव आहे रंधा फॉल्स. काय आहे? रंधा फॉल्स नाव आहे. उंची साठ मीटर आहे या धबधब्याची. याला अम्ब्रेला फॉल्स सुद्धा म्हणतात. पठारावरील सर्वात उंच धबधबा आहे असं आपण म्हणू शकतो. महाराष्ट्रातील पठारावरील सर्वात उंच धबधबा म्हणू शकतो हे आहे या ठिकाणी.
हे यामध्ये अगोदर आपण याला विल्सन म्हणत होतो, आर्थर सरोवर म्हणत होतो, परंतु चार सप्टेंबरला गव्हर्नमेंटनं एक परिपत्रक काढलं आणि या परिपत्रकामध्ये याच्या नावामध्ये बदल केलं. आता भंडारदरा धरणामध्ये जे काही साठवलेलं पाणी आहे आर्थर सरोवर म्हणून ओळखलं जाणार नाही, तर एका नवीन नावाने ओळखलं जाणार आहे. ही जी काही प्रवरा नदीवर इथं बांधलेलं जी काही ही धरण आहे त्याला आपण भंडारदरा धरण असं म्हणायला लागतो. आता ह्याचं नवीन नाव काय आहे आपण बघूया. याच्यामध्ये तुम्हाला कळेल याचं नवीन नाव काय आहे. हे परिपत्रक तुमच्या समोर दिसतंय, गव्हर्नमेंटचं परिपत्रक आहे आणि हे आहे मला वाटतं जलसंपदा विभागाचा परिपत्रक आहे. निर्णय असं सांगताय की अकोले जिल्हा अहमदनगर तालुक्यातील भंडारदरा जलाशयास नाव काय आहे, तर आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय. काय म्हणायचं? वीर राघोजी भांगरे या नावाने याला ओळखायचंय. वीर राघोजी भांगरे या या क्रांतिकारकांचं नाव दिलेलं आहे, या आद्य क्रांतिकारकांचं नाव दिलेलं आहे वीर राघोजी भांगरे. भंडारदरा धरणात साठवलेलं पाणी या नावाने याला ओळखायचं आहे. हे कळालं तुम्हाला? एक शॉर्ट व्हिडिओ बनवतोय आणि यानुसार मी तुम्हाला सांगतोय की बाबांनो हा वीर राघोजी भांगरे आद्य क्रांतिकारक यांचं नाव दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगत असताना हा जो काही दिसतोय हा पूर्ण भंडारदरा धरण आहे मित्रांनो. भंडारदरा धरण म्हणजे साधं सुधं धरण नाहीये मित्रांनो. तुम्हाला सांगतो हे धरण या ठिकाणी मराठी मूव्ही वगैरे जे होतात ना त्याची शूटिंग पण होते. आंब्रेला फॉल सर्वात उंच धबधबा आपण म्हणतो पठारावरील, भारतातला सर्वात उंच धबधब्याला जर जायचं म्हणलं तर म्हैसूर कर्नाटकमध्ये जावं लागेल, बरोबर आहे का? जोग त्याला आपण गिरीसप्पा म्हणतो, भारतातला सर्वात उंच धबधबा. जगात जायचं असेल तर जगातला सर्वात उंच धबधबा तुम्हाला माहित असायला हवं. जगातला सर्वात उंच धबधबा माहिती आहे कोणता आहे? व्हेनेझुएलामध्ये, व्हेनेझुएला देशामध्ये एंजल फॉल्स, व्हेनेझुएला दक्षिण अमेरिकेमध्ये एक देश आहे, जगातल्या सर्वात जास्त विश्वसुंदर असणारा देश आहे व्हेनेझुएला. या ठिकाणी तुम्ही जर गेला तर एंजल फॉल्स जो आहे हा जगातला सर्वात उंच धबधबा आहे. मला वाटतं नऊशे एकोणऐंशी मीटर उंची आहे ह्याची, नऊशे एकोणऐंशी मीटर. विचार करा, इथून वरून खाली पाणी पडतं. हे धबधबा, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. हे आहे आपला भंडारदरा धरण. काय वाटतं ह्या भंडारदरा धरणाबद्दल? हे अकोले नगर सुरुवात, विल्सन डॅम धरण म्हणून ओळख, आर्थर सरोवर अगोदरची ओळख, आता काय ओळख आहे? आता आता काय इथं बघा, ह्या मॅपनुसार इथं येतं हे धरण. आणि आता ओळख बघा, तुम्हाला मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी ओळख सांगितली, वीर राघोजी भांगरे. हे पूर्ण परिपत्रक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसचा गव्हर्नमेंटचं जलसंपदा विभागाचं आहे, हे पूर्ण तुमच्या समोर आहे. या ठिकाणी थांबूया. अशा जे काही अपडेट्स आहेत ह्या सगळ्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपलं यूट्यूब तुम्ही सबस्क्राईब करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, नवीन जाहिराती जे आहेत ह्याचे सुद्धा आपण लेक्चर घेणार आहोत. नवीन कोणती जाहिरात पडली, फॉर्म कसे भरायचे, कुठे भरायचं, ह्याचे सुद्धा अपडेट्स मी तुम्हाला देत राहील. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you मित्रांनो.